राजारामपुरीतील महेंद्र ज्वेलर्स सादर करत आहे एक अभिनव आणि सामाजिक उपक्रम, लाडक्या लेकीचा सन्मान. ज्या कुटुंबामध्ये एकुलती एक कन्या आहे त्यांनी त्या मुलीचं कर्तृत्व, योगदान, संघर्ष, जिद्द, विचार याबद्दल वीस ओळीची लेखी माहिती महेंद्र ज्वेलर्समध्ये आणून द्यावी. परीक्षकांनी निवडलेल्या कर्तृत्ववान लाडक्या लेकीचा विशेष सन्मान होईल, तर सहभागी सर्व कन्यांना प्रशस्तीपत्र आणि भेटवस्तू दिली जाईल. लक्षात ठेवा, ही स्पर्धा नाही तर हा उपक्रम आहे घरातील एकुलत्या एक कन्या असलेल्या कर्तृत्ववान मुलींना प्रोत्साहन देण्याचा. वीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी पर्यंत राजारामपुरी येथील महेंद्र ज्वेलर्स मध्ये नाव नोंदणी करा, लेखी माहिती आणून द्या आणि आपल्या लाडक्या कन्येचा उचित सन्मान करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेंद्र ज्वेलर्स, राजारामपुरी, तिसरी गल्ली, मेन रोड, कोल्हापूर.
मुळात जिल्हा प्रमुख पद मागणं हे माझं नैसर्गिक माझा नैसर्गिक अधिकार मी समजतो. अवैध धंदे करणाऱ्या व्यक्तीनं मटका बंद करा, दारू बंद करा, व्हिडिओ गेम बंद करा हे सांगणं कितपत उचित आहे. पण ही नौटंकी कशासाठी म्हणून मी गेलो. निवेदन देणाऱ्या कोणाचं काय जर अवैध धंदे असतील तर त्यात मी सामील होणार नाही.
काही दिवसापूर्वी राजकीय वर्तुळात शिवसेनेचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांनी जिल्हा प्रमुख पदाची मागणी केली आहे अशी चर्चा जोर धरत आहे. आता आपल्यासोबत शिवसेनेचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले आहेत, आपण त्यांच्याशी याच गोष्टीवर बातचीत करणार आहोत. सर, खरं तर आता या राजकीय वर्तुळामध्ये या गोष्ट या गोष्टीवरून भरपूर चर्चा होत आहे, काय सांगता यावर?
मुळात जिल्हा प्रमुख पद मागणं हे माझं नैसर्गिक माझा नैसर्गिक अधिकार मी समजतो. शिवसेना पक्षामध्ये गेली सात वर्ष मी सतत कार्यरत आहे. कंटिन्यू चार वेळा निवडून आलेला मी नगरसेवक, कंटिन्यू चार वेळा म्हणजे वीस वर्ष झालं महानगरपालिकेच्या माध्यमातून कोल्हापूर शहराचा विकास कसा व्हावा किंवा आपल्या मतदारसंघाचा, त्यात अतिशय चांगल्या पद्धतीने मी काम करून दाखवतो. जनतेच्या बरोबर अतिशय चांगले मत आहे माझं. मग अशी परिस्थिती असताना महानगरपालिका निवडणूक तोंडावर आहे आता, केव्हाही लागू शकते. आणि जिल्हा प्रमुख पद का हवं तर नवीन शेकडो शिवसैनिक येण्यास इच्छुक आहेत, पण पक्षामध्ये आलेली मरगळ, सद्य परिस्थिती असलेले तेच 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 चेहरे याबद्दल द्विधा मनस्थितीत शिवसैनिक व इतर पदाधिकारी आहेत. माझी विनंती आहे वरिष्ठांना की वयाचा भान राखून पदांतर केलं तर फार बरं होईल असं मला वाटतं. शेवटी पक्षश्रेष्ठी पक्षप्रमुख जो निर्णय देतील तो आम्ही स्वीकारत असतो आणि आयुष्यभर स्वीकारणार. पण मला जर जबाबदारी दिली तर नक्की आम्ही चांगल्या पद्धतीनं सीट्स निवडून आणू शकू, शिवसेनेची जिल्हाभर चांगली बांधणी करू शकू आणि चांगल्या संख्येनं शिवसैनिकांना पुन्हा आतमध्ये घेऊन पक्षाचं नाव जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात पोचावं हाच या मागचा प्रमुख उद्देश आहे. दुसऱ्याबद्दल काही चुकीचं बोलणं किंवा असा काही कोणताही माझा उद्देश नाही. जे कोण असतील जुने पदाधिकारी त्यांना बढती द्यावी आणि माझ्यासारख्याला, मी विधानसभा देखील इच्छुक होतो, हजारो शिवसैनिक घेऊन मी रस्त्यावर आलो. म्हणजे माझी प्रचिती आणि प्रसिद्धी ही सत्यता जर पाहिली तर आता माझ्यासारख्या एका सर्वसामान्य परिवारातील कार्यकर्त्याला, सर्वसामान्य शिवसैनिकाला मला देखील बढती मिळावी आणि पक्षाचं कार्य चांगलं करून दाखवू यासाठी मी मागणी केली.
तर तर आताच तुम्ही स्पष्ट केलात की ही चर्चा जी काही चालू आहे ती खरंच तुमची मागणी आहे. मग याबाबत वरिष्ठ नेत्यांसोबत कोणती चर्चा झाली आहे का?
पक्षाचे सन्मान्य खासदार अनिल देसाई साहेबांना मी एक दोन तीन वेळा भेटून आलो, वस्तुस्थिती समजावून सांगितली. निर्णय काय होईल ते होईल, शहर प्रमुख तर शहर प्रमुख म्हणून मी कार्यरत राहीन, पण जर जिल्हा प्रमुख झालो तर मला जिल्हाभर फिरायला संधी मिळेल. जे कोण जुने असतील, वयाचा अभाव समजा किंवा गेली सतरा अठरा वर्षे ते कार्यरत आहेत, इथून पुढच्या नवीन पिढीला, नवीन शिवसैनिकांना प्राधान्यक्रमानं पदाधिकारी जर केलं तर एक नवं चैतन्य शिवसेनेमध्ये निर्माण होऊन शिवसेना अतिशय पुन्हा ताकदीनं जोमानं उभा करू असं मला एक स्वतःला आत्मविश्वास वाटतो.
सर, माझा अनेक प्रश्न आहे की शिवसेना पक्षाच्या वतीनं एस पी साहेबांना हे अवैध धंदे शहरात जे काही आता सध्या सुरू आहेत याबाबत निवेदन देण्यात आलं, त्यामध्ये तुम्ही नव्हतात आणि यावरून आता मोठ्या चर्चा सुरू आहेत, याबाबत काय सांगता?
कोल्हापूर शहरामध्ये अवैध धंदे कुठे आहेत, कुठे सुरू आहेत हे पोलीस प्रशासनाला आणि जनतेला देखील माहित असतं. आपला मूळ मुद्दा, तुमचा मूळ प्रश्न काय की मी तिथं का नव्हतो निवेदन देताना पोलीस प्रशासनाला, त्याचं खरं कारण असं आहे, समजा एखाद्या दारू धंदा विक्रेता आहे तर त्या दारू धंदेवाल्यानं दारू धंद्यावर बंदी आणावी म्हणून निवेदन देताना सामील व्हावं का? ज्यांचे व्हिडिओ गेम आहेत, म्हणजे व्हिडिओ गेम कशामध्ये मोडता हा पार्ट वेगळा, पण व्हिडिओ गेम चालवणाऱ्यांनी दोन नंबर धंद्यावर आक्षेप घेणं आणि दोन नंबर धंदे बंद करा, अवैध धंदे बंद कर केले झाले पाहिजे, हे म्हणणं योग्य आहे का? किंवा कोणाचा बेअरबार असतो, कोणाचा आणखीन काहीतरी अवैध धंदे असेल, अवैध धंदे करणाऱ्या व्यक्तीनं मटका बंद करा, दारू बंद करा, व्हिडिओ गेम बंद करा हे सांगणं कितपत उचित आहे? मग त्यामध्ये कोण असतील नसतील हा पार्ट वेगळा, पण माझं ठाम म्हणणं असं आहे की जर निवेदन देणाऱ्या कोणाचं काय जर अवैध धंदे असतील तर त्यात मी सामील होणार नाही. माझं स्वतःचं विचाराल तर माझं या कोल्हापूर जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, देशा कानाकोपऱ्यात माझा कुठलाही धंदा अवैध नाही. मला त्यातले कसलेही पैसे नको. माझ्या माझ्या घरात मी चांगल्या पद्धतीचं अन्न खाऊन सुखी आहे. पण ही नौटंकी कशासाठी म्हणून मी गेलो.
म्हणजे तुमच्या मते ज्यावेळी एस पी साहेबांना निवेदन देण्यात आलं त्यामध्ये अवैध धंदे करणारेच होते काय?
मी तसं म्हटलो नाही, मी उदाहरण दिलं. समजा एखाद्या व्यक्तीचा सरकार मान्य दारू धंदा आहे, ते व्यक्तीने कशाला जायचं अवैध धंदे बंद करा म्हणून? समजा एखाद्याचा क्लब आहे, जुगार अड्डा आहे, त्या माणसानं जर अवैध धंदे बंद करा म्हणून गेलं तर जनता हसणार का नाही? आणि जनतेनं खोळ्यात काढलं त्या दिवशी की तुम्ही कोणाला निवेदन द्यायला लागलाय, कशासाठी द्यायला आणि नेमकं तुम्ही काय करता, हा मूळ मुद्दा होता. म्हणून माझा विरोध आहे पूर्वीपासूनच, पण विरोध मी स्वतः एकटा जाऊन करू शकतो की अवैध धंदे बंद झाले पाहिजे, आम्हाला कोणाचा हप्ता नको आणि काय नको, बंद म्हणजे बंद. पण बंद मग करायला लावायचं आणि माघारी जर दुसऱ्या चुकीच्या घटना घडत असतील तर त्याला माझं पाठबळ कधी नव्हतं. त्यामुळे मी आणि दुसरे शहर प्रमुख सुनील मुदे आम्ही दोघेही जायचं नाही ठरवलं.
ते अशा अनेक आंदोलनामध्ये पण तुम्ही नाही.
तसं नाही, आंदोलन जर चांगलं असेल, जनतेच्या हिताचं असेल, जनतेला पाठबळ मिळणार असेल, पक्षाचं नाव लौकिक करणार असेल तर शंभर टक्के मी तिथं हजेरी लावतो. अन्यथा मला जे योग्य वाटते त्या पद्धतीने मी निवेदन देत पक्षाचं काम सुरू ठेवलेलं आहे.
खरं तर आताच आपल्यासोबत होते शिवसेनेचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले. खरं तर राजकीय वर्तुळात ज्या चर्चा चालू होत्या की जिल्हा प्रमुख पदाची मागणी त्यांच्याकडून होत आहे, या चर्चेबाबत त्यांनी आता स्पष्टच केलं आहे. आणि आता यापुढे पाहावं लागेल की जिल्हा प्रमुख या पदाबाबत नेमका काय निर्णय येणार आहे. कॅमेरामन नाज अत्तरसह अमृता पवार, माझा महाराष्ट्र न्यूज, कोल्हापूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.